मित्रांनो, पुन्हा आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही बघत आहात यूट्यूब चॅनल TOPA NAYAK FARMING. ह्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलशी जोडून राहा मित्रांनो. तर हे बघा, आज आपलं हे जाळी लावण्याचं काम चालू आहे. हे मी आता पोलं रवायलो मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. बघा, मी ह्या साईडची म्हणजे फ्रंट साईडची जाळी आपली राहिलेली आहे. हे बघा, तुम्हाला दिसत आहे इथं जाळीचा बंडल मी आणून ठेवलेला आहे मित्रांनो. 2 बंडल आहे आणि आपला जो हा अंतर आहे तो 90 ते 95 फूटचा अंतर आहे मित्रांनो, हा समोरचा. तर इथून तर त्या कोपऱ्यापर्यंत आपल्याला पोल लावायचे आहेत आणि नंतर जाळी बांधायची आहे मित्रांनो. तर ह्या साईडची बघा तुम्हाला जाळी दिसत आहे, ह्या साईडची जाळी झालेली आहे, त्या साईडची पण जाळी झालेली आहे मित्रांनो. बघा, मागलची जाळी झालेली आहे आणि त्या साईडची पण बघू शकता तुम्ही, त्या साईडची पण जाळी झालेली आहे. हा आपला फार्म आहे, दिसत आहे तुम्हाला. तर ह्या साईडची आता जाळी लावण्याचं काम चालू आहे मित्रांनो. आता इथून तर तिथपर्यंत आपल्याला जाळी लावायची. तर ही आपल्या फार्मची टोपा नायक गोट फार्मची नवीन अपडेट होती, ही छोटीशी माहिती होती म्हणून तुमच्यासोबत शेअर केली मित्रांनो. तर आता शेडचं काम पण आपलं संपूर्ण झालेलं आहे. pawsala niyojan आपण संपूर्ण व्यवस्थितपणे केलेलं आहे मित्रांनो. म्हणजेच अर्ध्या साईडला आपण ताडपत्री लावलेली आहे आणि अर्ध्या साईडला आपण पत्तर आणलेलं आहे मित्रांनो. तर इथं राहण्यासाठी आपण एक छोटंसं रूम तयार केलेला आहे मित्रांनो, पत्राचाच पत्तर वगैरे लावून. आणि आपला फार्म तुम्हाला दाखवतो आता मी जवळून मित्रांनो. हे बघा, फार्मवरती पण आपण पत्र लावलेलं आहे मित्रांनो. म्हणजे पत्तर आपण लावणार नव्हतो, तो ते नियोजन आपलं नव्हतं, पण इमर्जन्सीमध्ये आपल्याला ते करावं लागलं मित्रांनो. हे बघा, अर्ध्या शेडपर्यंत पत्र आहेत आणि अर्ध्यापासून इकडं आपली शेततळ्याची ताडपत्री आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीनं आपण शेडचं पण काम केलेलं आहे. आता राहिलं थोडं थोडं काम, म्हणजे जिथं शेड नेट लावायचं आहे आपल्याला, पाण्याचा वसाडा वगैरे आतमध्ये येऊ नये म्हणून इथं शेड नेट लावायचं आहे. बघा, हे बघा आपल्या शेळ्या आहेत मित्रांनो बसलेल्या आहे मध्ये. इकडं आपले पिल्ल्याची बॅच आहे. आणि ही शेळी मित्रांनो 2 दिवस झाले आपली ही शेळी डिलिव्हरी झालेली आहे. 2 पिल्ले आहेत या, बघा तुम्ही दाखवतो तुम्हाला. हे बघा, 2 छोटे छोटे पिल्ले आहेत. हार हो, एक मिनिट मित्रांनो, पिल्लू सोडलं की पिण्यासाठी पळत आहे. तर 2 पिल्ले आहे मित्रांनो, पाट आणि बोकड दिलं आहे ह्या शेळीनं. तनू नाव आहे आपल्या ह्या शेळीचं, म्हणजे आपण प्रत्येक शेळीचं नाव ठेवतो, तर तन्वी याचं नाव ठेवलेलं आहे. हे बघा, तन्वी मुंडकं हलवत आहे. तर मित्रांनो, ह्या साईडची पण जाळी जवळून दाखवतो तुम्हाला मी. ही सगळी जाळी झालेली आहे ह्या साईडची. आता फक्त फ्रंट साईडची जाळी राहिलेली आहे, जी मी आता पोल रवायलो. बघा तुम्हाला दिसत आहे मित्रांनो.
तर ही छोटी छोटी नवीन आपण काम केलेलं आहे आणि बांधणी पण केलेली आहे मजबूत, म्हणजे वारा वगैरे किती बी आला मित्रांनो अवकाळी तरी आपलं शेड असं डगमगणार नाही, उडणार नाही म्हणून हे बघा तारा वगैरे लावून आपण बांधणी केलेली आहे. वातावरण मेंटेन केलेले आहे मित्रांनो, मध्ये वाडे वगैरे लावून, तुराटी वगैरे लावून. मागलची साईट आहे आपल्या शेडची. तर कशी वाटली आपली ही शॉर्टकट छोटीशी माहिती नक्कीच कमेंटमध्ये सांगा. नवनवीन व्हिडिओ मित्रांनो ह्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटणार आहे, लवकरच घेऊन आपण येणार आहे मित्रांनो. तर थांबतो इथं. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.